गुरुवार दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्या आदेशान्वये व उपस्थित विटा पोलीस स्टेशन येथे गंभीर गुन्ह्यातील दोन किंवा दोनपेक्षा जास्त दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपींचा आदानप्रदान कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमामध्ये विटाचे प्रभारी अधिकारी धनंजय फडतरे, आटपाडीचे प्रभारी अधिकारी विनय बहीर, कडेगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी संग्राम शेवाळे, चिंचणी वांगीचे प्रभारी अधिकारी राहुल घुगे हे उपस्थित होते. चारही पोलीस स्टेशनकडील दोन किंवा दोनपेक्षा अधिक गुन्ह्यातील चोरी, चेन स्नॅचिंग, मोटारसायकल चोरी, वायर चोरी, मारामारी, खून वगैरे इतर गुन्ह्यातील आरोपींची एकमेकांना ओळख करून देण्यात आली. त्यांचे गुन्ह्यांची माहिती एकमेकांना देण्यात आली. आरोपींचे फोटो घेण्यात आले असून त्यांचे फिंगरप्रिंट घेण्यात आलेले आहेत. सदर आरोपींवर आपापले पोलीस ठाणेकडून वॉच ठेवण्याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी विटा विभाग विटा विपुल पाटील यांनी सूचना दिल्या. सदर आरोपी आदानप्रदान कार्यक्रमामध्ये विटा पोलीस ठाणेकडील सतरा, आटपाडी पोलीस ठाणेकडील नऊ, कडेगाव पोलीस ठाणेकडील अकरा तर चिंचणी वांगी पोलीस ठाणेकडील सात असे एकूण चव्वेचाळीस आरोपी हजर ठेवण्यात आले होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.